हां,
लाव ठेव झाकण. काय तिकडं इकडं
परत घ्या की तुम्हाला, परत
चपातीच पकडून
परत परत तुम्हाला
हा एकच घासायचे आता.
दुसरी घ्या. मैत्रिणींना या आळूच्या वड्या केल्या ते त्या
छान केलं.
आणि चव नाही तोंडाला.
अगं बघ की मग गुटगुटीत.
दवाखान्यातनं आली आहे तर म्हणतात खाली गॅस घेतलाय, पण उभं राहायला अवसान नाही होय ना.
मग काय दुखणं बरं नसल्या माणसाला काय होतं? म्हणजे मी बेसन टाकलं असतं त्यात तव्यात तर अलीकडं
पोळी करायची का बेसनाची?
ही नाही नाही ही भाजले, ही भाजल्याशिवाय नाही बाई.
भाजू दे ही धरा की ही खायची.
ए खेत नको टाकू.
हं? ते घ्या की खायला, घ्या घ्या घ्या.
हा हा
रात्री दवाखान्यात नेलं तर त्यांनी, रविभाऊ आलता माझा, रविभाऊच्या गाडीत नेलं तर गार लागतंय म्हणून. आणि आता मी गोळ्या खाती, ह्या जेवण केलंय, हे जेवाय सगळेजण.
ठेव.
तर हे असं एकंदरीत बघू शकता नवीन भांड्यांचं हे असं उद्घाटन केलेलं आहे. आणि कसं नुसतं टापटापीत दिसतंय होय ना.
नवीन भांडी सगळी.
तर अशी नवी कढई अशी काळी केलेली आहे. आणि ती शेजारीनं हिला सांगते कसं काय होतं काय नाही. ती ती क कडे ती छोटूशी होती, ही पण लागली, ही पण होणारच काळी, पण एवढी नाही होणार.
त्यात करपत होतं आणि ह्याच्यात मग दोन तीन घाले. नाही एवढी नाही होणार. बर ही तळले हा.
हां,
किती घ्यायचं एक किलोला गुळाला?
गुळ त्यो ह्याचा दुसरा आहे की ह्याच्या खाली आपला हा आहे ना मैत्रिणींनो, शेंगदाण्याच्या लाडूला आणलेला या, तो मिळत नव्हता म्हणून.
कशात ते? हा हा
आणि तो आहे ना त्या जिन्याखाली नाणी आपला मधुराज गुळ. तरी असे काजू बदाम घेतलेले आहेत बघा तळून लाल झरत.
त्यात नाही काही.
त्याच्यात काय केलं होतं बरं अजून अजून तीळ घ्यायची.
हे बघू शकता काजू बदाम. ते राहिले फक्त खायला.
हं? देऊ का म्हणजे मग टाकायला किती तीळ?
हे मस्तपैकी असं भाजून घेतलेलं आहे. लाडूचं मिश्रण आहे. हे इतकं नाही टाकायचं मैत्रिणींनो, ह्याच्यासाठी एवढंच टाकायचं फक्त, कारण का हे भाजून ठेवलं. आमच्याकडं आता स्टॉक शिल्लक नाही, काजू बदाम संपलेत. आता संध्याकाळी वगैरे आणल्यावरती मग उद्याच्याला अजून करू.
आणि परत तिथंच बोला.
काय झालं
आम्हाला काही कळत नाही.
नव्या सुनाचं काय म्हणती?
ती ताट म्हणलं त्याच्यावर झाक
आणि मी टाकलं
झाक म्हणलं त्याच्यावर.
मग काय ते ठेवते तिकडे.
मग नवी सून आली नाही का, ही कशी चमकती बघा.
जुनं सगळं असतं.
मग तसंच असतं, तर धाकटी आली की थोरलीला तसं ढकलून दिलं जातं
तर मग परत जाऊ तिकडे जेवायला.
परत
थोरलीकडं.
हा, सॉरी, परत तिकडे जेवायला.
परत थोरलीकडेच यावं लागतं.
आम्ही काय केलं मैत्रिणींनो, त्यात लाडू दिसतात का तुम्हाला? ह्यात लाडू ठुलतं, पण मी दीदीला म्हणलं दीदी हे ताट दिगं धुवून. मग ह्यो काही ताट धुतलं मैत्रिणींनो नवं आहे त्याच्यामुळं, आणि त्यातमध्ये आम्ही लाडू ठेवलं.
नवीन
नाणीला म्हणलं नव्यात ठेवू. मग दीदी म्हणती नवी सून आली का नाही की धाकटीला तसं ठकळून ठिसळून दिलं जातं थोरलीला.
आज नवी कड आज आज नवी कढई, नवी ताट आणि हा
नवच लाडू. आणि गेल्या दहा बारा दिवसापूर्वी ज्यांना ज्यांना लाडू आले होते मग तर ते कुणी बांधले होते आणि कुणी काय केलं होतं?
त्याचं बेसन झालं होतं, माझ्याकडनं तूप जास्त झालं होतं.
आमच्या नाणींनीच आमच्या नाणीच मिश्रण भाजतात मैत्रिणींनो. तर ते काय होतं, हे अजून बी हो का ह्याला आहे की हो का ह्याला बी तूप आहेच, पण हे सुकलं ना सुकलं ना तर ते होतं कमी तूप.
पण ते आता मिक्सिंग केलं.
बघू शकता हिथंच लाडू बांधताना. आणि ह्याला तूप जर नाही टाकायचं तर मग ते भाजायचं कसं मिश्रण ना.
हम्म. तूप टाकल्याशिवाय तर
आणि कमी जर कमी जर बारीक केलं ना तर लाडू बांधला जात नाही. आता हे ह्याच एकच मिश्रण आहे दोन्हीतलं, पण हे जर कमी बारीक केलं तर हा लाडू बांधला जात नाही. बघू शकता खारीक लय असते त्याच्यामुळं.
हम्म.
आणि ह्याचं बी बेसनच होतंय का काय मला प्रश्नच पडलाय.
नाही मगाशी ते हे केलेलं का
तर हे बघू शकता, जरी आम्ही इथं लाडू बांधून देतो, आम्ही बिगर बांधता देतच नाही लाडू, पण झालं बेसन तरी तुम्ही घरी गेल्यावर त्याचा लाडू बांधत जा.
हम्म.
फोन आला.
बनवायचे घरी लाडू.
हा हो का इथंच ह्याचं वाकडं तिकडं व्हायला लागलं. असू द्या. संजय काकडे दादा, संजय काकडे साहेब, तुमच्या मुलीला दोन किलोची ऑर्डर आहे. मला भाऊंनी चार पाच दिवस झाला का आलं की पहिलं लाडू बांध मला म्हणले. तर हो का लाडूची ऑर्डर तयार आहे या. तुमचं उद्याच्याला मी पहिलं पार्सल टाकणार आहे दोन किलो लाडूचं. आणि मग परत नालेल्या ताईसाहेबांच्या ऑर्डर येत ना त्या ताईसाहेबांचं नंतर टाकणार आहे. आणि मुंबईची माझी अनिता मावशी ना, तिच्या मुलीला एक किलोचे द्यायचे इथं. बाकी एम I D C द्यायच्या तिथं, वस्ती द्यायच्या इथं, लय जणाला द्यायच्या इथं. फोन आलाय थांबा.
हो.
कशाचं चाललं होतं आपलं? फोन आलता ताईंचा बेसनाचं. <laughs> नानी कसल्या खुशीमध्ये तुम्ही तूप टाकलं होतं
पहिले पहिले खुशमध्ये मध्ये लय भरपूर शिल्लक दोन डब्या बाटल्या होत्या ना माझ्या मोहर बा हे बरण्या, त्याच्यामुळे वाटलं भरपूर तूप वापरावा.
भरण्या? खाट्याने माणसं पडू.
खात्याला माणसं आता तू म्हणली अं,
मी कधीच म्हणते का तुम्हाला कमी टाका किंवा काय?
नाही नाही,
मी म्हणते भरपूर टाका, ती लईच झाला अहो आमच्याकडून.
ती अं, भरपूर तूप झालं त्याच्यामुळं तू कशी म्हणली भरपूर तूप टाका.
तर मैत्रिणींनो, ती काय झालं होतं गेल्या वेळेस तूप जास्त झालं होतं, आता बी जास्तच आहे हो का, चमकतं या, पण एवढं नाही, हे आटरून येतं थोड्या वेळानंतर ना.
आणि हा हा
पण ते ती इतकं जे झालं ना की त्याचं ना ते सरळच व्हायना तर लाडू, म्हणून हिथं बांधून दिल्यावरती तुमच्या घरी गेल्यावर बेसन झालं. तर असू द्या, त्याचं परत ना तुम्ही लाडू बांधून खाल्लं घ्या समजून सगळेजण तुमच्या आकाला.
तूपच आहे,
आवा शेवटी आता मी तरी काय करणार आहे, नाणीने खुशीत तूप जास्त टाकलं होतं.
तूपच आहे.
<laughs> तर चला असू द्या, टाका ऑर्डर, घ्या नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. बाथरूमचा पाईप बघा, पाठीमागं सगळं चकाचक करून घेतलं दाजींनी, ओके मध्ये. कोण आहे गायब्या? हा उघडू वैदार, हाक मार, कोण आहे बघून दे मला, कोण आहे बघून दे की, कोण आहे, कोण आहे का? दादा आहे वय. काय रे दादा? आ काय रे,
दिवस उगवला म्हणा.
काय रे?
काकी काकी
हा गटुडं पुरलंय वय आईचं. हा हो, तुला माहिती गुड मॉर्निंग गुन्नू, गुन्नू चालला छाले. अयो
गुंडू अंकल
तुम्हाला आमच्यात खरपुडं बघायचं का? लोक इथं खरपुडं आहे, त्याला खाया नाही. गाव लाडू खाताय ना, आमचं खरपुडं झालंय लाडूचं. लाडू खावं, लाडू न खाता खरपुडं झालंय. गावाला लाडू इथं, पण आमच्यात खाया लाडू नाही तर, है ना?
नाही आवडत मला
तुला काय आवडतं बाई?
शेंगदाण्याचे लाडू.
हा त्याला फार बुरा लागला की ठेवून ठेवून.
नाही बनवले तरी दिवशीच आवडतात.
हो, म्हणून लय तू जॅकिनदार आहेस.
दुसऱ्या दिवशी निवार होते ते.
बनवलं त्या दिवशीच खायचं, म्हणजे रोज हिला लाडू बनवायचं टायमिंगला. मी
दुसऱ्या दिवशी चावत
कोण आहे ग?
नाही.
काय चावी घेतली होती ना त्याने वैभवनी?
नाही म्हणलं का टाकीन कुठं तुम्हाला काय शिवाय.
काय आहे त्यात मध्ये?
या ही गरा आणि काय कांदा पोहे.
पोहे बी मिळलेत वय?
हा.
पोहे बी.
साखर काय?
ती सुजीचा रवा आहे, रवा आहे घरा.
असं आहे. हा, ही असं साखर.
हा.
मला कुठलं नसते पैसे, मला हाय तर.
किती घेतलं पैसे?
शंभर रुपये.
हां हां साखर लय बारीक आहे या. काय ते द्यायचं म्हणून देते ते नुसतं.
हम्म.
तेल बी कसलं आहे बघा ना.
ते तरी काय साधच असणार.
हम्म.
या वाईट मटेरियलला काय विनायला काय होते.
हां.